पत्रकाराला कुठलीही जात नसते. पत्रकार हा कुठल्याही रंगाचा नसतो. याच पत्रकाराला सुरक्षा, आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवायचे याच उद्देशाने केंद्रीय अध्यक्ष मधुसूदन कुलथे यांनी महाराष्ट्र प्रदेश या नावाने पत्रकारांची संघटना स्थापित करून उत्कृष्ट कार्य करीत आहे. राज्य मराठी पत्रकार परिषद अमरावती ही पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या केंद्रीय समितीवर राज्य निमंत्रक म्हणून खामगाव येथील ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक मोहम्मद फारुक तसेच बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून खबरे शामतकचे संपादक अशोक जसवानी यांची नियुक्ती करण्यात आली. केंद्रीय अध्यक्ष मधुसूदन कुलथे यांनी राज्य उपाध्यक्ष मोहन हिवाळे तसेच जिल्हाध्यक्ष नितेश मानकर यांच्याशी चर्चा करून या नियुक्त्या केल्या आहेत. संघटनेमध्ये अधिक पत्रकारांचा सहभाग होत असल्याने राज्यात राज्य मराठी पत्रकार संघटना मजबूत होत असून पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी लढा उभारला जाणार असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्यानंतर त्यांना शुभेच्छा देताना अध्यक्षांनी दिली आहे.
राज्य मराठी पत्रकार परिषदेचे केंद्रीय अध्यक्ष सन्माननीय मधुसूदनजी कुलथे यांच्या आदेशाने केंद्रीय समितीच्या राज्य निमंत्रक म्हणून खामगाव येथील मोहम्मद फारुख सर यांची निवड करण्यात आली आहे. तसेच बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून सायन दैनिक खबरे शामतकचे संपादक सन्माननीय अशोकजी जसवानी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती आज जिल्हाध्यक्ष नितेश मानकर या नात्याने मी जाहीर करतो.
खामगाव येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारुक यांचा हा वृत्तांत.